नमस्कार मित्रांनो, नुकत्याच वर्धा येथे झालेल्या महाएल्गार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोदी, भाजपा आणि RSSवर नेहमीच्या शैलीत तुफान टोलेबाजी केली. महाराष्ट्र आणि देशावर पुढील काळात जे संकट उभे राहू शकते, लोकशाहीचा कसा गळा घोटला जातोय या मुद्द्यांवर अभ्यासपूर्ण विवेचन केले. इथल्या शेतीवर आधारित अर्थव्यवस्थेचा कसा कणा मोडला जातोय याची सविस्तर मांडणी केली. जातीव्यवस्थेवर हल्ला केला. या आणि अशाच बऱ्याच मुद्द्यांवर प्रकाश आंबेडकरांनी लख्ख प्रकाश टाकला. त्यांनी मांडलेला प्रचार आणि यशाचा नवा मंत्र या सर्व भाषणातील अधोरेखित करण्याचा विषय आहे. देशभर जे मोदी मोदी असं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय त्यावर मात करण्यासाठी कार्यकर्त्यांना सोपी सूचना केली आहे. एका कार्यकर्त्याने वंचितच्या विचारांची फक्त 5 माणसं तयार करावी आणि मतदान होईपर्यंत त्या 5 जणांचा फॉलोअप घेण्याचे काम करावे. हा फॉर्म्युला मोदींना रोखण्यासाठी मोलाचा ठरेल असा आत्मविश्वास प्रकाश आंबेडकरांच्या बोलण्यातून निश्चितच जाणवत होता. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.